इथं टांगून ठेवी, इथं ह्या करून ठेवी, दुसरी बारी माझी आहे. बुवानू मी पण डबल बारीच्याच पैसे घेतो जाधवांकडनं. आपण दोन दोन बाऱ्या करायला आलेला माणूस आहे. आपण बारी करणार पण कमरे खालचा बोलणार नाही. पोरवानू चिटवळगिरी अजिबात चालायची नाही, फक्त मजा घ्यायची. आणि आपण मजा द्यायला आहे, तुम्ही मजा घ्यायची. स्तवन गातो, ह्या स्तवनात चुकी काढून दाखवायची बुवा तुम्ही. म्हणजे माझा हळूहळू जाऊया, हळूहळू जाऊया, बुवांकडे जाऊया. पटवर गुरुजी, त्यांना गुरुजी गेल्या वर्षी म्हटलं, मान काय बोललो माहितीये, गुरुजी एक साथ नमस्ते, एवढंच बोललो. या याच्या ऐका ए पोरांनो, ह्याच्यात काय वाईट बोललो काय रे? ह्याच्यात काय वाईट बोललो? एवढंच बोललो, गुरुजी एक साथ नमस्ते, मला सगळं समजते आज. अहो एवढंच बोललो, एवढंच बोललो तरी म्हणतात माझ्या पेशावर गेलं. आता मला सांगा, जी मी छोटीशी एक परीक्षा पास झालो त्याचं अभिनंदन केलं ना, मी तसाच तर सन्मान केला तरी पण राग आला. हे बोलेंगाच नाही की आपण थोडा बोला तो भी इतना लगता पडवळ बुवा. हा गुरुजी स्तवन स्टार्ट करतो घ्या. लय आलोय दुरून माझ्या लांजावरून, स्तवन स्तवन पोरांनो, लय आलोय दुरून माझ्या लांजावरून, आज धन्य या कडवई गावी. चला पूजूया रे, चला चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. लय आलय दुरून माझ्या लांजावरून, लय आलय दुरून माझ्या लांजावरून, आज धन्य या कडवई गावी. चला पूजूया रे, चला चला भजूया रे, चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला भजूया रे, चला पूजूया रे,
वरदान सालबाई देवी. चला भजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी.
खण्या नारळान आई भरून तुझी ओटी, उभी राहिली समाते गाव शिवा पाटी.
उभी राहिली समाते गाव शिवा पाटी, उभी राहिली समाते गाव शिवा पाटी.
खणा नारळान आई भरून तुझी ओटी, उभी राहिली समाते गाव शिवा पाटी. एक अर्ज तुला दाव मार्ग मला, एक अर्ज तुला दाव मार्ग मला, नौका माझी ही तरुण जावी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी.
चला भजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी.
भरला गाव रंगराव बरकतीची वाली, गाव सीमा आखली सकरते रखवाली.
गाव सीमा राखली सकरते रखवाली, गाव सीमा राखली सकरते रखवाली.
भरला गाव रंगराव बरकतीची वाली, गाव सीमा आखली सकरते रखवाली. डोळे भरून पाहून तुला रूपा लावून, डोळे भरून पाहून तुझा रूपा लावून, गुप्त सुमनाने गाईन ओवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी.
चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी.
मूळ गादी बाबू रंगले घराणे माझ, बाब्या राजा राम विशाल बबन गुरुराज.
बाब्या राजा राम विशाल बबन गुरुराज, बाब्या राजा राम विशाल बबन गुरुराज.
मूळ गादी बाबू रंगले घराणे हे माझ, बाब्या राजा राम विशाल बबन गुरुराज. गणेश भिकाजिनी प्रभाकर गंगारामनी, गणेश भिकाजिनी प्रभाकर गंगारामनी, विकास कपाळी टिळा लावी.
चला पूजूया रे, चला भजूया रे वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे वरदान सालबाई देवी.
चला पूजूया रे, चला भजूया रे वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे वरदान सालबाई देवी.
लय आलय दुरून माझ्या.